सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय वासवी. सेवेचाच नाद, सेवेचाच छंद, सेवेचाच आनंद सर्व काळ. सेवा एक आनंददायी व्रत आहे, तो एक भक्तीचाच प्रकार आहे, असे समजून वासवी क्लब व वासवी वनिता क्लब सिडकोच्या वतीने पोटी श्रीरामलू यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी पानपोईचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदरील पानपोई ही गेल्या 3 वर्षापासून वासवी क्लब व वनिता क्लब यांच्या वतीनं आम्ही प्रत्येक वर्षी घेत असतो आणि ह्या पानपोईचा कार्यकाल जवळपास 3 महिने किंवा 2.5 महिने असा असतो आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं त्याच्यामध्ये सहभाग असतो आणि ही पानपोई अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या 3 वर्षापासून चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचे गव्हर्नर सुनीताताई वट्टमवार, त्या ठिकाणी माऊली सतीश वट्टमवार, आणखी डॉक्टर किरण चिद्रावार साहेब या पानपोईच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी येतात, प्रत्येक वर्षी येतात, आमच्या वासवी क्लबला ऊर्जा देतात, शक्ती देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा पानपोईचा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. आणि समाज बांधव उदात्त हेतूने आणि चांगल्या अंतकरणाने, पवित्र भावनेने त्या ठिकाणी आमच्या समाज बांधवाकडून मदत मिळत असते आणि आम्ही दर पाडव्याला या पानपोईचं उद्घाटन करत असतो. वासवी क्लबच्या वतीने असे अनेक उपक्रम आम्ही साजरे करत असतो. 8 मार्च असेल, जागतिक महिला दिन असेल, आणखीन वासवी जयंती असेल, आषाढी महोत्सव असेल आणि पंचांग वापरणे गुढीपाडव्याच्या निमित्तानं हा उपक्रम असेल, असे अनेक उपक्रम आम्ही वासवी क्लबच्या व वनिता क्लबच्या वतीनं त्या ठिकाणी घेत असतो, आयोजित करत असतो.
पानपोई आपण या ठिकाणी चालू केला, त्या संदर्भात लोकांना पाणी पाठवण्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे?
हा, खरं म्हणजे ह्या पानपोईचा या ठिकाणी सुरुवात करण्याच्या पाठीमागं आमचे अध्यक्ष आदरणीय संदीप भाऊ येरावार, आमचे कोषाध्यक्ष आमचे मुन्ना भाऊ येरावार यांच्या स्फूर्तीने आणि प्रेरणेने हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. जेव्हा एखादी व्यक्ती पाणी प्यायला येते, त्याच्या चेहऱ्यावरच्या मुद्रा पाहून आम्हाला अतिशय आनंद होतो. कारण काय, तर उन्हाची उष्णता खूप वाढलेली आहे आणि पाण्याची आवश्यकता नितांत आवश्यकता आहे. त्यामुळं आम्हाला खूप मोठा या पानपोईमुळं आनंद होतो. ही बाजारपेठ आहे. हा म्हणजे हा जो सिडकोचा जो एरिया आहे ती मुख्य बाजारपेठ आहे. यामध्ये अनेक गावचा संपर्क आहे आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागातली अनेक लोक ह्या ठिकाणी येत असतात, पाणी पित असतात आणि आम्हाला आमच्या वासवी क्लबला ऊर्जा देत असतात, शक्ती देत असतात. त्याच्यामुळे आमच्या वासवी क्लबची अतिशय घोडदौड पुढे चालू आहे, प्रगती चालू आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही खूप मोठे कार्यक्रम घेत असतो. अशा प्रकारचा हा पानपोईचा उपक्रम या ठिकाणी आम्ही करत आहोत. जय वासवी, जय जय वासवी.
जय वासवी. डिस्ट्रिक्ट 401A मधले गव्हर्नर आहे मी सुनीता वट्टमवार आणि आज चैत्र महिन्याचा गुढीपाडव्याच्या निमित्ताने पाणी पोळीचं वाटप आहे. वासवी वनिता क्लब आणि वासवी सिडको त्यांच्या उपक्रमामध्ये हा पानपोईचं वाटप चालू आहे. सध्या 3 वर्षापासून हा कार्यक्रम सध्या घेत आहे, पण ह्या वर्षी मी गव्हर्नर असल्यामुळे आणि ह्या क्लबचे अध्यक्ष संदीप येरावार आणि त्यांची PhD हे उपक्रम घेत आहेत आणि ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. जय वासवी.